राज्यात महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी आता महायुतीत जाण्याची चाचपणी सुरू केली आहे. त्याचाच भाग म्हणून शिवसेना ठाकरे गटातील एका पदाधिकाऱ्यानं भाजप नेत्यांच्या भेटीगाठी घेत प्रवेशाची तयारी दर्शवली आहे. मात्र भाजपमधून या पदाधिकाऱ्याला घेण्यास नकार देण्यात आलाय. स्थानिक आमदारांच्या आणि माजी नगरसेवकांच्या विरोधानंतर कुणाचाही प्रवेश होणार नसल्याचं प्रदेश पातळीवरील नेत्यांनी स्पष्ट केलंय. विधानसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीत जोरदार सामना होऊन महायुतीचा एकतर्फी विजय झाला. त्यामुळे राज्यात आता पुढील 5 वर्ष महायुतीचंच सरकार राहणार असल्यानं महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील नेत्यांसह काही पदाधिकाऱ्यांनी आता महायुतीशी जुळवून घेण्याचे धोरण स्वीकारलंय. नाशिक जिल्ह्यात तर महायुतीचा एकतर्फी विजय झालाय. 15 पैकी तब्बल 14 जागांवर महायुतीचा विजय झाल्यानं महायुतीचा एकछत्री अंमल जिल्ह्यात निर्माण झालाय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही हेच चित्र कायम राहील असं विरोधकांना वाटतंय. परिणामी महाविकास आघाडीतील काही पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या नेत्यांशी संपर्क साधण्याची तयारी केली आहे. त्याचाच भाग म्हणून नाशिकमधील शिवसेना ठाकरे गटातील एका पदाधिकाऱ्यानं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. शुभेच्छा देतानाच या पदाधिकाऱ्यानं त्यांच्या छत्रछायेखाली काम करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र भाजप लगेच निर्णय घेण्याच्या तयारीत नाही. Bureau report, Maharashtra news 24.